हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 आयुर्वेदिक औषधी वनस्पतींची माहिती घेणार आहोत, ज्या की आपल्या शरीरातील जमा झालेले हट्टी कोलेस्ट्रॉल स्वच्छ करतील, तसेच शरीरातील प्रत्येक नससुद्धा स्वच्छ करतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कोलेस्ट्रॉल हा आपल्या शरीरात जमा झालेला एक घाणेरडा पदार्थ आहे, जो आपल्या शरीराला चिकटून ठेवण्याचे काम करतो. यामुळे तुम्हाला हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो आणि प्राणघातक हृदयविकाराचा झटकाही येऊ शकतो. पण काही घरगुती उपायांचा वापर करून तुम्ही या समस्येवर मात मिळवू शकता. आपल्या शरीरातील वाढत्या कोलेस्ट्रॉलसाठी आहार आणि जीवनशैली दोन्ही जबाबदार आहेत. कोलेस्ट्रॉलबद्दल बोलायचे झाले तर ही एक प्रकारची चरबी आहे, ती आपल्या शरीरात वाढते, ज्याचा आपल्या हृदयाच्या आरोग्यावर सर्वात वाईट परिणाम होतो. आपल्या शरीरात दोन प्रकारचे कोलेस्ट्रॉल आढळते, एक तर चांगले कोलेस्ट्रॉल HDL आणि दुसरे म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉल LDL. जेव्हा आपल्या शरीरात वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी वाढू लागते तेव्हा ते शरीरासाठी हानिकारक ठरते. ते आपल्या हृदयाच्या नसांमध्ये जाते आणि त्यांना थांबवण्याचे काम करते. तर HDL म्हणजे चांगले कोलेस्ट्रॉल खराब कोलेस्ट्रॉलची पातळी साफ करण्याचे काम करते. जर तुमच्या शरीरात वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी वाढू लागली असेल तर तुम्ही आजपासूनच काही आयुर्वेदिक उपचार सुरू केले पाहिजेत. चला तर मग जाणून घेऊया अशी 5 आयुर्वेदिक औषधे जी तुमची कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करू शकतात. 1. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आवळ्याचा वापर. आवळा व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सचा समृद्ध स्रोत आहे. आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असल्याचे सिद्ध होते. हे तुमची कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी देखील काम करते. तुम्ही त्याची पावडर तयार करून सकाळी रिकाम्या पोटी घेऊ शकता. 2. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी लसूणचा वापर. किचनमध्ये उपस्थित लसूण हे खराब कोलेस्ट्रॉलवर खूप प्रभावी उपाय आहे. लसणात आढळणारे एलिसिन नावाचे संयुग तुमचे कोलेस्ट्रॉल साफ करण्याचे काम करते. यासाठी रोज सकाळी लसणाच्या 2 ते 3 पाकळ्या चावून कोमट पाण्याने चघळाव्यात. या गोष्टीमुळे तुमचे वजन देखील कमी होण्यास मदत होते. 3. ओट्स. न्याहारीमध्ये ओट्स किंवा दलिया यासारख्या गोष्टींचे सेवन करावे. ओट्सच्या एका वाटीतून तुम्हाला 1 ते 2 ग्रॅम विरघळणारे फायबर मिळते. असे मानले जाते की फायबरयुक्त पदार्थांचे सेवन केल्याने कोलेस्ट्रॉलवर लवकर परिणाम होतो. तुमच्या ओट्समध्ये एक केळी किंवा काही स्ट्रॉबेरी घाला. तुम्ही देखील रोज ओट्सचे सेवन करू शकता. 4. आले. माझ्या सर्वात आवडती औषधी वनस्पती एक, जिच्याशिवाय मी माझ्या सकाळचा चहाचा घोट घेऊ शकत नाही, ज्याशिवाय मी करी, डाळ किंवा चटण्या देखील खाऊ शकत नाही, ती म्हणजे आले. आल्याची चव तुमच्या जेवणात आणि स्वादिष्ट पदार्थांमध्ये ताजेतवाने सुगंध आणते. आपल्यामध्ये चविष्ट असण्यासोबतच औषधी गुणधर्म आहेत. हे अनेक आजारांवर मात करतात. अभ्यासातून असे दिसून आले आहे की आले शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करते. 5. मेथी. आयुर्वेदिक औषधांमध्ये मेथीचे दाणे वारंवार घटक म्हणून वापरले जातात. त्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, जे कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यासाठी महत्त्वाचे आहे. पचनसंस्थेमध्ये फायबर कोलेस्ट्रॉलला बांधून शरीराला ते उत्सर्जित करण्यास मदत करतात. तुमच्या जीवनशैलीत बदल. एक समन्वयवादी दृष्टिकोन. आयुर्वेद व उच्च कोलेस्ट्रॉलचा सर्वांगीण उपचार करण्यास प्रोत्साहन देते. जरी या औषधी वनस्पती नैसर्गिक उपाय देतात, परंतु त्यांच्यासाठी सर्वात प्रभावी होण्यासाठी एक निरोगी जीवनशैली हे एक आदर्श संयोजन आहे. प्रक्रिया केलेले पदार्थ कमी खावे, तसेच स्निग्ध पदार्थांचे प्रमाणसुद्धा कमी असावे आणि फळे, भाज्या आणि कडधान्ये यांचे प्रमाण आपल्या आहारात जास्त असावे. हृदयाचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी नियमित व्यायाम, योग आणि ध्यान यासारख्या ताण तणाव कमी करण्याच्या पद्धती आणि पुरेशी झोप या सर्व गोष्टी आवश्यक आहेत. तर मित्रांनो, हे होते नैसर्गिकरित्या कोलेस्ट्रॉल कमी करण्याचे काही उपाय. व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयी टिप्ससाठी आपल्या healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.